आपली जी हुंडी आहे आता जाण्याला आलेली आहे, पण काल 2 दिवसापासून मला थोडंसं तिची जी कास आहे ती थोडीशी लाल वाटायला लागली. म्हणजे कडक तर झालेली नाही आहे, पण थोडीशी ही वरच्या साईडला लाल वाटायला लागलेली आहे. तिला संध्याकाळी डॉक्टरला दाखवून घ्यावं लागेल. अजून तर तिला टाईम आहे, कारण तिनं सोक पण सोडलेली नाही अजून, सोक दबलेली नाही आहे तिची आणि कास जशी टणक व्हायला पाहिजे तशी झालेली नाही अजून. पण ती आता आली 8-10 दिवसावर, जुलैमध्ये आहे तिची डेट. पण आपल्याला काळजी घ्यावी लागते, दिवसा येऊन पाहावं लागतं. ही दूध फार देते. ही जवळपास पहिलं झोप होतं तिचं मागचं, आता हे दुसरंच झोप आहे तिचं. पहिल्या झोपेला त्यांना जवळपास 11 लिटर दूध दिलेलं आहे. तर ह्यावेळेस 3 लिटर तिचं दूध वाढणार आहे, म्हणजे ती जवळपास एका टायमाला 7 लिटर दूध द्यायला पाहिजे, 14 लिटर दोन टायमाचं मिळून. ही जी देते आपली, तर ही जवळपास देते आता 16 लिटर दूध. ही गौरी 8 लिटर एका टायमाला वासरू पिऊ ना.